नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. GTH मराठी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधव असतील, त्यानंतर सर्वसाधारण कामगार वर्ग असेल, त्यानंतर लाडक्या बहिणी असतील, त्यानंतर सर्वसाधारण घटकातील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांची वेळेत माहिती देण्याचं काम हे GTH channel माध्यमातून हे करण्यात येतं. कारण बऱ्याच योजना ज्या आहेत तर त्यांची मुदत संपल्यानंतर अशा या नागरिकांपर्यंत त्याची माहिती ही पोहोचत असते. तर मग अशा योजनांची माहिती वेळेत पोहोचल्यामुळे या घटकातील जे नागरिक आहेत त्यांना त्या योजनेचा लाभ हा मिळवता येतो. अशाच प्रकारची जी एक योजना आहे RTE 25%, ही तर तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलेली पण असेल, पण बऱ्याच साऱ्या नागरिकांना RTE 25% म्हणजे काय याच्या संदर्भातली माहितीच नाही. तर RTE 25% म्हणजे काय, त्यानंतर त्यांचे जे फॉर्म आहे ते कधी चालू होतात, त्यानंतर ते कोणत्या घटकातील मुलं हे त्यासाठी पात्र आहेत आणि त्याची निवड प्रक्रिया ही कशी असते याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मग ज्यांची मुलं भविष्यात ही पहिलीला जाणारी असतील किंवा 2026 मध्ये पहिलीत प्रवेश घेणारी असतील तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर अद्यापपर्यंत तुम्ही जर GTH मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर GTH मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळवण्याचा हा प्रयत्न करा. चला आपण व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे येऊया. तर सर्वप्रथम आपण RTE 25% म्हणजे काय हे जाणून घेऊया, कारण बऱ्याच जणांना याच्या संदर्भातली माहिती नाही. RTE 25% म्हणजे जे RTE right to education म्हणजे शिक्षणाचा अधिकार, जे सर्वसाधारण घटकातील जे मुलं आहेत तर त्यांना ज्या इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्यांची फी परवडत नसल्यामुळे शासनाने RTE 25% ही योजना आणलेली आहे. म्हणजे आर्थिक दुर्बल घटकातील जे मुलं आहेत तर त्या मुलांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार अशा चांगल्या शाळांमध्ये मिळावा हाच त्यामागचा मूळ उद्देश आहे. म्हणजेच कुठलीही इंग्रजी माध्यमाची जर शाळा असेल तर त्यात आर्थिक दुर्बल घटकातील जे मुलं आहेत तर त्यांना अत्यंत फ्रीमध्ये 25% अंतर्गत त्या मुलांचा नंबर हा लागू शकतो. तर मग हे झालं पण RTE 25% संदर्भातली माहिती. बऱ्याच मुलांना किंवा बऱ्याच पालकांना याच्या संदर्भात माहिती नसल्यामुळे असे पालक आपल्या पाल्याच्या ज्या इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्यांना त्या शाळेत शिक्षण देण्यापासून हे वंचित राहत असतात.
तर आपण जर मुदतीत आपल्या पाल्याचा फॉर्म जर भरला आणि त्यात जर त्या मुलाची निवड झाली तर त्या शाळेची कुठलीही फी त्या पालकांनाही भरावी लागत नाही, त्याचा संपूर्ण खर्च हा शासन उचलते. तर मग हे फॉर्म साधारण कोणत्या महिन्यात भरावे लागतात किंवा हे फॉर्म कधी सुटतात याच्या संदर्भातली सुद्धा माहिती नसल्यामुळे बरेच पालक ही मुदत संपल्यानंतर त्याची चौकशी करण्यात हे माझ्याकडे आलेले आहेत. तर त्यामुळेच हा व्हिडिओ मी त्या पालकांसाठी आधीच बनवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून अशा पालकांना RTE 25% अंतर्गत आपल्या मुलांना चांगल्या शाळेत हा प्रवेश मिळवता यावा. साधारण RTE 25% जे फॉर्म भरण्याची जी मुदत आहे साधारण फेब्रुवारी ते मार्च महिन्याच्या दरम्यान ही चालू होते. म्हणजे ज्यांची मुलं ही 2026 मध्ये पहिलीच जातील, म्हणजे आता जे सिनियर केजीला असतील तर अशा मुलांचे फॉर्म हे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात याची फॉर्म भरण्याची मुदत ही चालू होईल. आणि फॉर्म भरत असताना आपल्याला कागदपत्र कोणती लागतील याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. RTE अंतर्गत ज्या पालकांना आपल्या पाल्याचा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पहिलीत प्रवेश मिळवायचा आहे अशा पालकांनी सर्व गोष्टी ह्या नमूद करून ठेवाव्यात, जेणेकरून ज्यावेळेस RTE चे फॉर्म हे चालू होतील त्यावेळेस आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आर्थिक दुर्बल घटकातील म्हणजेच ओपन OBC जे पालक असतील तर त्यांनी 1 लाखाच्या आत उत्पन्न ज्या पालकांचं असेल अशा पालकांच्या मुलांना RTE 25% अंतर्गत हा प्रवेश मिळू शकतो. तसेच SC ST category वर्गातील जे पालक असतील त्यांना उत्पन्नाची अट नसल्यामुळे ते डायरेक्ट या घटकासाठी अर्ज हे करू शकतात, त्यांना फक्त जातीचा दाखला हा त्यावेळेस लागणार आहे. तर ज्या पालकांनी SC ST घटकातील जे पालक असतील त्यांनी अद्यापपर्यंत जातीचा दाखला जर काढलेला नसेल तर त्यांनी तो लवकरात लवकर काढून ठेवावा, जेणेकरून ज्यावेळेस RTE चे फॉर्म हे चालू होतील त्यावेळेस त्यांना ती मदत होणार आहे. अशा वेळेस बऱ्याच पालकांकडून असे विचारण्यात येते की जातीचा दाखला हा मुलाचा पाहिजे किंवा पालकांचा पाहिजे. तर अशा वेळेत दोन्ही जरी आपल्या जवळ असले तरी चांगली गोष्ट आहे, पण जर ज्या वेळेस आपल्या पाल्याचा जर दाखला उपलब्ध होत नसेल तर तो पालकांचा सुद्धा त्या ठिकाणी चालू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आला तर किती अंतरापर्यंत किंवा किती शाळांची आपण त्यात निवड करू शकतो. तर सर्वसाधारण आपल्याला या एका फॉर्म मध्ये 10 शाळांची निवड ही करता येते. त्यात आपण 1 ते 3 किलोमीटरच्या ज्या शाळा आहेत त्यांची निवड आपल्यालाही करता येते. म्हणजे मग 1 ते 3 किलोमीटरच्या शाळा कोणत्या किंवा त्याची निवड ही कशी होते? तर आपण फॉर्म भरत असताना सर्वप्रथम आपल्याला आपण ज्या जागेवर राहतोय ते गुगल मॅपच्या आधारे आपले घराचं जे लोकेशन आहे ते आधी दाखवावं लागतं. आपण घराचं का लोकेशन जर दाखवलं तर ऑटोमॅटिक आपल्याला 1 किलोमीटरच्या आतल्या ज्या शाळा आहेत त्या कोणत्या, त्यानंतर 1 ते 2 किलोमीटरच्या आतल्या ज्या शाळा आहेत त्या कोणत्या यांची लिस्ट ही पूर्ण दिसते. त्यानंतर 2 पेक्षा अधिक 3 किलोमीटर पर्यंतच्या ज्या शाळा कोणत्या आहेत तर त्यांची लिस्ट सुद्धा आपल्याला दिसते. तर अशा बाबतीत माझा जो 10 वर्षाचा अनुभव आहे त्यात मी सांगू इच्छितो की सर्वप्रथम ज्या जवळच्या शाळा आहेत, म्हणजेच ज्या मुलाच्या घरापासून जी जवळची शाळा आहे त्यात त्या मुलाचा नंबर लागण्याचे चान्सेस हे 99% आहेत. म्हणजे जवळच्या शाळेत त्या मुलाचा नंबर हा लवकर लागू शकतो. तर मग अशा बाबतीत बरेच पालक हे आपल्या घरापासून मुलाच्या शिक्षणासाठी ठराविक ठिकाणी हे वास्तव्यात आहेत, पण वास्तव्याचा पुरावा नसल्यामुळे त्यांचं एक्झॅक्ट लोकेशन दाखवायला किंवा एक्झॅक्ट लोकेशनचं डॉक्युमेंट सबमिट करायच्या वेळेस ज्यावेळेस ती वेळ येते त्यावेळेस त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट नसल्यामुळे त्या पाल्याचा प्रवेश हा रद्द होऊ शकतो. तर मग त्या पालकांनी मुदतीतच आपल्या वास्तव्याचा पुरावा हा आपल्या जवळ ठेवावा, जेणेकरून अशा बाबतीत त्या पालकांना कुठलीही अडचण येणार नाही. असे जर या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला RTEच्या संदर्भातले जे वेगवेगळे प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. नक्कीच त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम हे आपल्या मार्फत आहे. मागच्या वर्षी RTEचे जे फॉर्म आहे ते साधारण मार्च महिन्यात त्यांचे फॉर्म हे चालू झालेले होते. सुरुवातीला तो एक गोंधळासारखी परिस्थिती निर्माण झालेली होती किंवा शासनाने RTEचे जे मुदत राईट टू Education याच्या अंतर्गत फक्त शासकीय शाळांनाच प्रवेश मिळवता येईल अशी अट ठेवलेली होती. त्यानंतर पालकांकडून अशा गोष्टीला विरोध झाला आणि ते मॅटर कोर्टापर्यंत गेलेले आणि कोर्टाने परत RTEची जी आधीची जी प्रवेश प्रक्रिया होती, म्हणजे कुठल्याही खाजगी शाळेत आपल्या मुलाला प्रवेश मिळावा यासाठीची जी प्रक्रिया होती ती पूर्ववत चालू करण्यात आलेली आहे. म्हणजेच मागच्या वेळेस जो विलंब झाला प्रवेशासाठी तो पुढच्या वेळेस होणार नाही कदाचित. म्हणजे सुरुवातीलाच आपण आपली कागदपत्रे आणि त्यासाठी जी असणारी जी पूर्वतयारी ती करून ठेवावी, जेणेकरून आपल्या पाल्याचा हा प्रवेश हा मिळू शकतो. तसंच मग एखाद्या जर इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आपल्या पाल्याचा जर प्रवेश, आपल्या पाल्याला जर प्रवेश मिळाला तर आपल्याला ते फ्री शिक्षणाचा अधिकार कितव्या वर्षापर्यंत किंवा कितवीपर्यंत असू शकतो असाही प्रश्न बऱ्याच पालकांकडून हा विचारला जातो.
तर ज्या शाळांचं रजिस्ट्रेशन हे नवीन झालेलं असेल तर अशा शाळांमध्ये जास्तीत जास्त चौथीपर्यंत आपल्या पाल्याला फ्रीमध्ये शिक्षण हे मिळू शकतं. त्यानंतर ज्या शाळांचं रजिस्ट्रेशन जुनं असेल म्हणजे अशा शाळांमध्ये साधारण दहावीपर्यंत सुद्धा फ्री प्रवेश हा मिळू शकतो. ज्यावेळेस आपण फॉर्म भरतोय तर त्यावेळेस एखाद्या शाळेची जर आपण निवड केली तर त्यात कंसात आपल्याला दिलेलं राहतं किंवा चौथीपर्यंत किंवा दहावीपर्यंत, तर अशा बाबतीत सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ती माहिती मिळू शकते किंवा आपण प्रत्यक्ष शाळेत जाऊन सुद्धा त्या संदर्भातली माहिती आपण हा विचारू शकतो. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजे एकच, मी ज्या वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी जर समजा काही चर्चेतून विषय निघाला की आपली मुलं कोणत्या शाळेत जात आहे, त्यानंतर त्यांना जर आपण ह्या योजनेची जर माहिती दिली तर बरेच पालक अनभिज्ञ आहेत या योजनेपासून की आम्हाला या योजनेमध्ये या योजनेची माहितीच मिळाली नाही, त्याच्यामुळे आम्हाला तो फॉर्म भरता आलेला नाही. तर हा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून जे गरजू पालक आहेत ते वंचित राहू नये असाच या व्हिडिओचा मूळ उद्देश आहे. आणि हा जो प्रवेश आहे हा आपण एकदा फक्त पहिलीच्या मुलांसाठीच हा मिळवू शकतो. जर एखाद्या पालकांचा मुलगा हा जर दुसरीला जात असेल आणि त्यावेळेस सुद्धा काही पालक हे विचारतात की दुसरीला त्या मुलाचा RTE अंतर्गत फॉर्म भरता येईल का, तर आपल्याला दुसरी किंवा पहिलीपासून जे पुढचे वर्ग आहेत तर त्या वर्गांमध्ये आपल्याला तो फॉर्म हा भरता येत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मुलं पहिलीत जाणारे असतील त्यांच्याचसाठी हा फॉर्म आपल्याला हा भरता येतो. त्यानंतर बऱ्याच पालकांकडून आपल्याला हे विचारण्यात येतंय की कागदपत्रांची पूर्तता तर आपण कुठली लागते ते तर बघितलंच, त्यानंतर मुलाचं वय हे काय असावं किंवा किती असावं, तर प्रत्येक वर्षी वयाचा जो क्रायटेरिया येतो त्या पोर्टलच्या माध्यमातून एक परिपत्रक जारी करण्यात येतं, त्याच्यात आपल्याला आपल्या मुलाचं वय किती असावं याची सुद्धा माहिती ही देण्यात येते. प्रत्येक वर्षी माझ्या अनुभवानुसार ही वेगवेगळी वय ही देण्यात आलेली, कधी 5 आहे तर कधी 5.5 तर कधी 6 तर कधी 7 प्लस सुद्धा काही वेळेस हा चान्स देण्यात आलेला आहे. तर या संदर्भातलं जे परिपत्रक येईल किंवा ज्यावेळेस फॉर्म चालू होतील त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही माहिती आपण देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ज्यांची मुलं ही पहिलीच जाणारे असतील म्हणजे जे आपले शेजारची असो किंवा नातेवाईक असो तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा की त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. तर मग अशाच नवनवीन व ताज्या व्हिडिओंसाठी GTH मराठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.